गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरूला स्मरून आपण आज काही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इथं काही धार्मिक शिक्षण दिलं जात नाही. इथं आत्मविद्या, गुरु परंपरेतून प्राप्त झालेली ब्रह्मविद्या, ब्रह्मज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, आपलं आत्मकल्याण व्हावं, आपल्याला या आयुष्यात जे हवं ते सगळं प्राप्त व्हावं, आपल्या जगण्याचा अर्थ आपल्याला समजून यावा, यासाठी दररोज आपण इथे येतो. आणि धार्मिक शिक्षण म्हणजे काय? कोणी गीतेचे श्लोक पठण करतं, कोणी ज्ञानेश्वरी वाचवतं, कोणी अगरबत्त्या, धुपारे, अंगारे, वेगवेगळ्या मूर्त्यांच्या समोर वेगवेगळे उपवास तापास, चोरी करू नका, खोटं बोलू नका, व्यभिचार करू नका, हे जिथे शिकवलं जातं त्याला म्हणतात धार्मिक शिक्षण. हे धार्मिक शिक्षण नाही. इथं शिकवलं जातं जीवन जगण्याची कला. एक विनोदाचा भाग म्हणून सांगतो, विनोदाचा भाग म्हणून सांगतो. एक सज्जन माणूस मेला आणि तो वर गेला. विनोद आहे बरं का, जोक. वर गेला आणि जिथं बायफर्केशन असतं, इकडे स्वर्ग इकडे नरक, त्याला दरवाजात अडवलं आणि सिक्युरिटीने विचारलं, काय रे बाबा, खाली पृथ्वीवर गेला होता, जगून आलास, दिसायला तर तुला मोठा धार्मिक दिसतोय, सज्जन दिसतोयस, काही पाप बिप केले तसं तर सांग. तो म्हणे नाही नाही नाही, देवा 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 देवा, काही पाप केलं नाही, काहीच पाप केलं नाही, खोटं बोलला नाही आयुष्यात कधी, नाही नाही नाही, चोरी केली नाही कधी आयुष्यात, नाही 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 नाही, अजिबात नाही, पान तंबाखू दारू बिरू काही, अरे अरे शांतम पापम शांतम पापम, नाही नाही नाही, असं काही केलं नाही. अरे काही व्यभिचार वगैरे काही, इकडचं तिकडचं काही? अर काय बोलताय तुम्ही, असं काही केलं नाही. अरे मग तू मेला कस काय? तू आला कस काय वर? जर तू असं काही केलं नाही तर तू वर आला कसं काय? सांगायचा मुद्दा हा आहे की जगात जे आपण जगतो असा व्यक्ती असू शकत नाही की ज्याने काहीच पाप केलं नाही. पाप कर्म केलं की पाप घडतं, कर्म केलं की पाप घडतं. कसं? मी आता श्वास घेतोय, श्वास घेतोय, माझ्या या श्वासाच्या उष्म्यामध्ये अनेक बॅक्टेरिया, अनेक व्हायरसेस मरतायत अजाणतेपणे. हे पाप घडतंय, हे पाप घडतंय. मग कर्म केलं की पाप घडतं आणि पाप घडल्याशिवाय आपलं जीवनच चालू शकत नाही. अरे कसलं पाप आणि कसलं पुण्य? जे पाप पुण्याचा हिशोब मांडतात ते झालं धार्मिक ज्ञान, आणि मी जे तुम्हाला सांगतोय ते आहे ब्रह्मज्ञान. ब्रह्मज्ञान हे आपल्याला जाणून घेण्याचं, आपल्या जीवनाचा अर्थ जाणून घेण्याचं शास्त्र आहे. हे धार्मिक ज्ञान नाही. इथं कोणीही स्त्री नाही, कोणीही पुरुष नाही, कोणीही काळा नाही, कोणीही गोरा नाही, कोणीही हिंदू नाही, कोणीही मुसलमान नाही. सबका मालिक एक. गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. या साधनेमध्ये श्वासाला महत्व देण्याचं कारण, श्वास जन्माला आलो, माझा श्वास चालू होता म्हणून माझ्या आईवडिलांनी पेढे वाटले. जर माझा श्वास बंद राहिला असता तर माझ्या आईवडिलांनी पेढे वाटले नसते, अश्रू वाटले असते, अश्रू. पोरग झालं पण मृत होतं, पेढे वाटतील का आईवडील? नाही. हा श्वास होता म्हणून त्यांनी पेढे वाटले. आणि जेव्हा हा श्वास या शरीरात नसेल तेव्हा राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम. जोपर्यंत हा श्वास या शरीरात आहे तोपर्यंत या शरीराला महत्व आहे. आणि म्हणून श्वासाची दोरी पकडून मनातून आत्मतत्व प्रकट करण्याची ही साधना आहे.
प्राणायामाने शरीर शुद्धी. दररोज सकाळी सद्गुरूला स्मरण करून आपण 3 भस्त्रिका करतो. या भस्त्रिकेमध्ये चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. कपालभातीच्या माध्यमातून हीच प्राणशक्ती 72,000 नाड्यांपर्यंत पोहोचवली जाते. 3 अनुलोम विलोम प्राणायामाने ही प्राण ऊर्जा बॅलन्स केली जाते. आणि आयुष्यात बॅलन्स खूप महत्त्वाचा आहे. ज्याला त्याच्या आयुष्यात बॅलन्स जमला नाही त्याला साधी सायकल सुद्धा चालवता येत नाही. आणि म्हणून आयुष्यात बॅलन्स खूप महत्त्वाचा आहे. आणि हे बॅलन्स शिकण्यासाठी आपण दररोज इथं येतो आणि ब्रह्म ज्ञान अर्जित करून ब्रह्मक्रियेने त्या ब्रह्माची उपासना करतो. साधना, सेवा आणि सत्संगाने आपलं जीवन ट्रान्सफॉर्म होऊन जातं, बदलून जातं. माझं बदललं, माझं बदललं, माझ्या सद्गुरूच्या कृपेने माझ्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन झालं. Transformation from brute to man, man to good man and good man to God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे, परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टासाठी तुमचं आमचं अस्तित्व आहे. तुम्हाला अनेक धार्मिक लोक दिसतील तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला अनेक धार्मिक लोक दिसतील. कडकडीत अंधार आहे, कल्पना करा, कडकडीत अंधार आहे आणि जंगलातून एखादा माणूस, त्याला प्रवास करायचा आहे, कसा करेल तो प्रवास? राम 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 राम. तुम्ही त्याला बघितलं, तुम्ही काय म्हणाल? लय धार्मिक माणूस आहे यार, किती देवाचं नामस्मरण करतोय. पण खरं सांगा, तो देवाचं नामस्मरण कशा करता करतोय? भीतीपोटी करतोय. Yes or no? Yes or no? भीतीपोटी करतोय. भगवंताचं नामस्मरण भीतीपोटी जर तो करत असेल, अरे भगवंताचं नामस्मरण भगवंताच्या प्राप्तीसाठी झालं पाहिजे. तो राम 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 म्हणतोय. आपल्यावर एखादं संकट आलं की आपण लगेच गणपती बाप्पाला पाण्यात बुडवतो. Yes or no? संकट आलं तर पाण्यात बुडवतो.
संकट आलं तर पाण्यात बुडवतो भीतीपोटी. काही कोर्ट केस निकाल असेल तर यज्ञ करतो, काहीतरी पूजा हवन करतो. काही घरात दुर्घटना सारख्या घडत असतील तर ब्राह्मणाला विचारतो, नारायण नागबळी करतो. अरे भीतीपोटी, भीतीपोटी भगवंताचं नामस्मरण करणं ही याच्या इतका मूर्खपणा नाही. मी काय सांगतो? दुख में सुमिरण सब करे, दुख में सुमिरण सब करे, सुख में करे न कोय. जो सुमिरण सुख में करे तो दुख काहे को होय. कबीर महाराजांचा दोहा आहे. माझ्या शब्दात मी तुम्हाला ऐकवला, पुन्हा एकदा ऐकवतो. दुख में सुमिरण सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय. पण बऱ्याच मूर्खांना हे कळतच नाही, बऱ्याच मूर्खांना हे कळत नाही. आणि जेव्हा अडचणी येतात, जेव्हा दुःख येतं, जेव्हा माझ्याजवळ काहीच नसतं, तेव्हा देवा मला पावरे, देवा मला पावरे, देवा मला हे दे रे, देवा मला ते दे रे. आणि जेव्हा सगळं काही असतं तेव्हा बावन बीर बनून जगतो, इतरांवर अन्याय करतो, बळी तो कानपिळी. माझ्याजवळ पावर आहे, माझ्याजवळ माज आहे. कशाचा? कशाचा? सत्तेचा, पैशाचा. आणि या सत्तेच्या आणि पैशाच्या अहंकाराने इतरांचं दमन करतो, इतरांवर अन्याय करतो. बघा किती लोक आहेत बीडमध्ये, काय चालू आहे? बळी तो कानपिळी, बरोबर ना? मी काही पुराणातल्या गोष्टी तुमच्याजवळ बोलत नाहीये. जिसके हाथ में लाठी उसकी भैंस. मग त्याने काहीही करावं, त्याने काहीही करावं. सरपंचाची हत्या करावी, दारूचे दुकानं स्वतःच्या नावावर घ्यावीत. ही आपण जे आपल्या समाजात पाहतो, बळी तो कानपिळी. ज्याच्या हातात पावर आहे, ज्याच्या हातात सत्ता आहे, तो इतरांवर अधिराज्य गाजवतो. पण मी काय म्हणतो, हर कुत्ते का दिन आता है, every dog has his day. हर कुत्ते का दिन आता है. आणि करावे तसे भरावे, पेरावे तेच उगवणार. हा माझा नियम नाहीये, हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही तांदूळ पेरले तर त्याला केळीचे झाडं लागतील का? केळी लागतील का त्याला? नाही. तुम्ही बाबळीच्या बिया पेरल्यात तर तुम्हाला आंबे लागतील का? बोए पेड़ बबूल के तो आम कहाँ से आएंगे. आणि म्हणून ही ब्रह्मविद्या आपल्याला काय शिकवते? काय शिकवते? संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा.
आपला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही, असं माझ्या सद्गुरूने मला सांगितलं. भीतीपोटी नामस्मरण करू नका, भगवंताचं नामस्मरण भगवंतासाठी करा. बघा तुमच्या आयुष्यात काय ट्रान्सफॉर्मेशन होतं, काय बदल होतो. भौतिक जीवनात मला काय हवं? समृद्धी हवी. मानसिक जीवनात मला शांती हवी आणि आध्यात्मिक जीवनात मला परम आनंदाची प्राप्ती व्हावी. परम आनंद, अखंड आनंद, सच्चित आनंद. आणि माझे सद्गुरू नेहमी सांगायचे, मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. माझे सद्गुरू स्वामीजी रंगनाथ महाराज, बंडोबा महाराज, केरवा महाराज, शांतामाई, सखयानंद, बलभीम महाराज, नारायण महाराज, गुरु दत्तात्रय, ब्रह्मा आणि हंस ह्या गुरु परंपरेतून आज ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आपल्याला त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून जागृत करण्याचा प्रयत्न करतात. आणि हे जागृती अभियान तुमच्या आमच्या माध्यमातून आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी अविरत कार्य करत आहे. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे वेलीवरती आजही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी मानसी हा वसा वाठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला हे ब्रह्मज्ञान का दिलंय? फोडिले भांडार, फोडिले भांडार, माझ्या धन्याचा हा माल, येथे मी हमाल भारवाही. इथं माझं काही नाही. नळाच्या तोटीसारखं हे ब्रह्मज्ञान जर माझ्या मुखातून श्रवण तुम्ही करत असाल आणि तुमचे कान जर तृप्त होत असतील तर हे श्रेय आहे माझ्या सद्गुरूंचं. आजही माझे सद्गुरू निर्गुण रूपात आपल्या सोबत आहेत आणि सगुण रूपात माऊलींच्या रूपाने, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपाने आजही त्यांचं कार्य सांगवीला चालू आहे कीर्तनाच्या माध्यमातून. आता मला कीर्तन करता येत नाही म्हणून हे ज्ञान मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला जे समजलं, मला जेवढं समजलं त्याच्यामुळे माझं आयुष्य बदलून गेलं, समृद्धी प्राप्त झाली, मनाची शांतता प्राप्त झाली आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद मला गवसला. आणि तो परम आनंद तुम्ही प्राप्त करून घ्यावा यासाठी हे ज्ञान मी तुमच्यापर्यंत माझ्या पद्धतीने तोडक्या मोडक्या भाषेत, कारण मला कीर्तन तर येत नाही, मग तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोचावं. जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. माझं आयुष्य बदललं, तुम्ही तुमचं आयुष्य बदलून घ्या. कुणालाही दुःखी दरिद्री निराश राहायची गरज नाही. तुम्ही सांगतो काय भीक मागे राजयाची कांता, काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पावे. तुम्हाला जे हवं ना ते सगळं प्राप्त करून घेण्याचं हे शास्त्र आहे. And this is pure science, this is science beyond science, this is the science of transformation. तुम्ही प्रयोग करून बघा. तुमची महर्षी पातंजली क्रियायोग रत्नवही ही वही आहे साधी, पण या वहीवर तुम्ही लिहून ठेवा की ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली, तुमच्यामध्ये काय बदल झाला. 3 महिन्यात फिजिकल लेवलला तुमचे काय बदल झाले, मानसिक लेवलला तुमच्यात काय बदल झाले, सामाजिक तुमच्या सोशल लाईफमध्ये काय चेंजेस झाले आणि तुमच्या आर्थिक जीवनात, तुमच्या इकॉनॉमिकल जीवनात काय बदल झाले लिहून ठेवा. ध्येयहीन जीवन जगणं मदत फाउंडेशनला मान्य नाही आणि म्हणून सेट your goal, target ठेवा. मला या 3 महिन्यात काय करायचं आहे, इमानदारीने जे करायचं आहे ते करण्यासाठी लात मारेल तिथून पाणी काढेल या पुरुषार्थाने पूर्ण ताकद लावून जे करायचं ते करा. सरळ रेषेत चालत राहा, तुमचा मार्ग होईल आपोआप खुला. सद्गुरूची कृपा, सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. या उक्तीप्रमाणे ही गुरु परंपरा आणि ही साधना, ही सेवा, हा सत्संग, याला तुम्ही धार्मिक ज्ञान समजू नका. ही आत्मविद्या आहे, ही ब्रह्मविद्या आहे आणि ही ब्रह्मविद्या मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ही ब्रह्मविद्या माझी नाही, ही माझ्या सद्गुरूने सद्गुरू परंपरेतून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि तुमचं आणि माझं काय रिलेशन आहे? अरे मी तर देऊन मोकळा झालो, आता तुमचं कार्य आहे की हे जे तुम्हाला कळलं ना, पार्टनरशिप आहे. जर तुम्ही प्रत्यक्ष या गोष्टीचा अनुभव घेतला, तुमच्या पतंजली क्रियायोग रत्नवहीमध्ये तुम्ही लिहून ठेवलं की 3 महिन्यापूर्वी मी असा होतो, 3 महिन्यात माझ्यात शारीरिक बदल झाला, मानसिक बदल झाला, सामाजिक बदल झाला, आर्थिक बदल झाला, आणि तो बदल जर सकारात्मक असेल तर देऊन टाका, कारण हे दिल्याने वाढतं, कारण हे दिल्याने वाढतं. माझं वाढावं म्हणून मी तुम्हाला देत आहे, माझं वाढावं म्हणून मी तुम्हाला देत आहे. तुमचं वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पण तुमच्या जवळ न ठेवता देऊन टाका, मुक्त हस्ताने वितरित करा आणि मग बघा तुमचं आयुष्य सकारात्मक दिशेने कसं बदलतं ते. आपलं आयुष्य सकारात्मक करून टाकण्याचं हे शास्त्र आहे. मला कळलं, तुम्हाला कधी समजेल?
तुमच्यावर सद्गुरूची कृपा व्हावी, तुमच्यावर सद्गुरूची कृपा व्हावी आणि तुमचं आयुष्यही गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरूला स्मरून आपण आज काही समजून घेण्या.